मस्त आंबे जून झाले आणि हे पिकलेले पडले. हा मस्त. हे बघा, हे असं पायरीचे आंबे. हे पायरीचे आंबे खाऊक सुंदरच असतात आणि आंबे खूप जणांका आवडतात. हे आंबे माका पण खूप आवडतात हापूसच्या आंब्यापेक्षा. हे आंब्यात जास्त कीड नसता आणि खाऊक पण बरो असता. ह्यो आंबो झाडावरचो पडलेलो साली सकट खावचो, इतको सुंदर आंबो असता. नमस्कार मंडळी, आज करूया fansachi bhaji. तर हे मी फणस काढू गेलोय. हे बघा, बरे जून झाले. आवाज बघा. सध्या कोकणात आमच्याकडे ही fansachi bhaji फेमस असा. फेमस म्हणजे ही आम्ही बऱ्याच वेळा करून खातो, कारण ही भाजी वर्षातून एकदाच मिळता आणि ती पेजेबरोबर इतकी सुंदर जाता. तर ह्यो मी आता फणस काढतलो. रसाळ फणस काढायचो. भाजयेक फणस निवडताना रसाळ निवडायचो किंवा कुर्नो कापू, म्हणजे अर्धो पिकता आणि अर्धो कच्चो असता, असो फणस भाजयेक काढायचो. त्या फणसाची भाजी बरी जाता. कापो फणस कधी भाजयेक काढायचो नाही, त्याची भाजी कधीच बरी जाणार नाही. तर ह्यो मी आता फणस काढतो आणि पेजेबरोबर करतलोय ह्या रसाळ fansachi bhaji. चला तर तुम्ही पण खाऊया. फणसाच्या भाजी मिरची काढतोय. हे बघा, हे गावठी मिरची चवीक सुंदर असतात. हे बघा, सध्या कोकणात ह्या सोना गावता, सोन्याहून पिवळा. हे आमका झाडाखाली पडलेला फळ असा पिकलेला मिळता ना, ह्याच्यावर औषध मारलेला किंवा कसली प्रोसिजर केलेली.
हे बघा, ह्यो असा हापूसचो आंबो आणि ह्यो असा पायरीचो आंबो. काय मस्त वास येता दोन्ही आंब्यांचो. तर ह्यो पायरीचो आंबो असा ना, हापूसच्या आंब्याचो आम्ही आमरस बनवतो. पायरीच्या आंब्याचो आमरस कोणा कोणाक आवडता? ह्या आंब्याचो आमरस ह्या हापूसच्या आंब्यापेक्षा चविष्ट लागता, कारण ह्या आंबोच तसो असता पायरीचो, चविष्ट, खावक पण बरो, आमरस पण बरो. तर कोणा कोणाक आवडता आंब्यांचो आमरस त्यांनी कमेंट करून सांगा, मी आमरस करून दाखवतोय. सुंदर असे आंबे पिकले आणि हे असं फणस, हे फणस असत. या फणसाची आता भाजी करूची असा. हे दोन रसाळ फणस असत. रसाळ फणस निवडायची भाजी करताना, काय त्याची भाजी बरी शिजता आणि मेनता. आणि कापो फणस जर तुम्ही घेतलात तर ती भाजी शिजणार नाही. ह्यो मी फणस आता फोडतलय आणि याचे गरे सोलून घेतलय. फणस फोडूच्या आधी आधी ह्या कोयत्याक तेल लावून घेतय, म्हणजे डीग लागणार नाही. आणि जर डीग लागलो तर कोयतो चुलीत घालायचो, सगळो डीग आपणच कोयत्याचो निघून जाता. मी ते हातांका तेल लावते, कारण फणसाचो डीग असता तो हातांका खूप लागता. काही काही फणसांका खूप डीग असता, काही काही फणसांका कमी डीग असता. हे बघा, ह्या फणसाचे गरे पक्के झालेले आहेत. जरी लहान दिसलो फणस तरी त्याचे गरे त्याचे पिवळे झालेले असत. ही बघा, ही माव असताना ती अशी काढायची, का हे गरे मोकळे जातात काढूक, सुटे जातात गरे. हे बघा असे. हे बघा, सध्या ही कोकणात fansachi bhaji खूपच म्हणजे खूपच फेमस असा, लोक करून खातात, कारण ही वर्षासून एकदा फणस लागतं आणि ते आपणाक भाजयेक मिळतात. तर मागच्या काळात म्हणजे आम आम्ही ज्यावेळी अशी लहान होतो ना त्यावेळी जास्त करून या fansachi bhaji बघू. फणस आपले खळ्यात फोडीत आणि मस्तपैकी पेजेबरोबर fansachi bhaji करीत. fansachi bhaji एक नंबर लागता. कुड्याच्या पानातसून, केळीच्या पानातसून अशी हिरवीगार पाना आणि त्याच्यावर पिवळी अशी fansachi bhaji. पूर्वीच्या काळी कसा होता, लग्न असला ना काय रात्रीचा माटव जेवण असला लग्ना दिवशी हे फणस फोडीत, दहा पंधरा फणस फोडले आणि आपली सगळी बायका सगळी म्हणजे जी कोण घरात असतात ती आपल्या शेजारा पाजाऱ्याक असतात ती पाहुण्या सोयऱ्या सगळी लग्ना गेली ना की खळाभर माणसा बसत आणि हे फणस सोलीत आणि मोठे टोप fansachi bhaji करीत. काळ्या वाटाण्याचा सांबारा आणि fansachi bhaji. त्यावेळी आपली साधी सोपी अशी लग्न जायत. आता ह्यात लग्नांका किती खर्च येता आणि या फणसाच्या भाजी कोण नाही विचारणार. तर ही भाजी विसरता कामा नये, कारण ह्या भाजयेक ना या फणसांका आपण काय खत पाणी घालणं, पाणी म्हणजे पावसातला पाणी ह्या लागता असतात, पण खता घालणं नाही किंवा काय करणं नाही. अशी भाजी माझ्या मते वर्षातून फणस लागले ना का पाच सहा वेळा तरी करून खाऊचे. आम्ही जास्तीत जास्त करून खातो, जास्तीत जास्त. हे बघा, हे असं घोटी आहे, त्याका आटळे म्हणतात. पिकलेल्या फणसाचे घोटी आपण काढायचे, धुवायचे आणि सुकवून त्याका माती लावून ठेवायची. मग ते पावसात आपणाक भाजयेक मिळतात. या घोटियांची भाजी सुंदर जाता, गोलमो घालून तर एक नंबर जाता. हे घोटिये मी आता फोडतोय आणि या फणसाच्या भाजयेत घालतोय. हे बघा, हे गरे मी असे गरे काढून बारीक करून घेतलंय, दोन तीन वेळा धुतलंय बरे. आणि हे घोटी हे घोटी फोडून मी बारीक केलंय. तर आता भाजी करूया. त्या भाजी एक लागणारा मी सामान बघा काय घेतलंय. आता दोन मोठे कांदे घेतलंय बारीक चिरून, हिरवी मिरची घेतलंय, मीठ, हळद आणि मोहरी आणि हिंग आणि या खोबरा आणि गरम पाणी. म्हणजे भाजीत घालून थंड पाणी ओतायचं नाही. पातेली ठेवतोय चुलीवर. तेल जरा जास्त लागता कारण कांदे भाजा वेळ. मी आता ही मोहरी टाकून घेते. मोहरी टाकली का मिरची टाकायची, हिंग टाकायचं. मोहरी बरी तडतडा होय आणि मिरची भाजा होय. ह्याच्यात कांदो टाकून घ्यायचो.
हा सगळा असा बरा भाजून घ्यायचा, कच्चा ठेवायचा नाही. प्रत्येकाची पद्धत वेगळी असता भाजी करूची. कोण ह्याच्यात जिरा घालता, कोण धने जिरे पावडर घालता, लसूण घालतो, कढीपत्तो घालतो. पण माझी ही पद्धत जरा वेगळी आहे. मी तर त्यातला काय घालू ना. मिरची, मोहरी, हळद टाकते आता त्याच्यात. पिवळी गार भाजी दिसा होई. हे आता बरा भाजला, हे घोटी टाकतोय. आता ह्याच्यात गरे टाकूया. आता मी भाजीत मीठ घालून घेतोय. चवीप्रमाणे मीठ घालायचा. फणसाचे गरे आता असे कोकणात तळून पण खातात, बरे कुरकुरीत जातात. मी भाजीत पाणी घालून घेतोय. घोटी बरे शिजावे. हे बघा, मी अंगाबरोबर भाजीच्या पाणी घातलंय. गरे पटकन शिजले तरी घोटी पटकन शिजत ना. मी आता ह्याच्यावर झाकण मारून ठेवते. आता ही भाजी शिजली, त्याच्यात घालूया खोबरा. अशी भाजी मेना होई बघ. रसाळ फणसाचीच भाजी बरी अशी मेनता. मी आता ह्याच्यात ओला खोबरा घालून घेते.
आता ही भाजी शिजली, मी घेते उतरून. मस्तपैकी फणसाची भाजी ही बघा, अशी मेना ही भाजी. ही रसाळ फणसाची भाजी असा, उकड्या तांदळाची पेज असा. ही बघा, हे आमच्या कोकणातल्या माणसांचा आताचा नाश्ता असता. आताचा म्हणजे आमचा कायमच ह्याच नाश्ता असता. पण आताशी fansachi bhaji, फणस भरपूर लागले आणि त्या fansachi bhaji आताशी घरोघरी बनवली जाता. तर तुम्ही पण असे फणस घेऊन या, शहरात असलात तर कोकणात या आणि असे फणस घ्या आणि भाजी करा. आणि कोकणातल्या माणसांनी स्वतःच्या दारातले फणस काढा, फणसाच्या झाडावरचे, अशी भाजी करा, पेज करा, खावा. आणि हो माझा व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही मी भाजी आता सगळी खातलय. एक नंबर मस्तच झाली आहे भाजी. मीठ मिरची बरी लागली आहे. आणि ही पेज आता अशी भुरकून उकड्या तांदळाची पेज प्यायची, उष्णता कमी होता.